आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number one channel Action Maharashtra News.
नमस्कार, मी सौ रेखा चंद्रकांत टिंगरे होणाऱ्या पंधरा जानेवारी रोजी महापालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची अधिकृत उमेदवार म्हणून आहे. माझ्या समवेत आमचे तीन उमेदवार राष्ट्रवादीचे आहेत. बॅलेट मशीनवरती तीन मशीन आहेत. मतदान प्रक्रिया कशा प्रकारे करायची हे मी या ठिकाणी सांगत आहे. पहिल्या मशीनवरती आमच्या आरती चव्हाण या उमेदवार असणार, त्यांचं दोन नंबरचं बटन अशा प्रकारे दाबून त्या ठिकाणी मतदान करायचं आहे. दुसऱ्या मशीनवरती दोन उमेदवारांची नावं असणार आहे. त्यामध्ये त्यामध्ये नूतनताई प्रताप हे आमचं दोन नंबरचं बटन अशा प्रकारे दाबून त्या ठिकाणी वोटिंग करावं. त्याचप्रमाणे दुसऱ्याच मशीनवरती माझं स्वतःचं रेखा चंद्रकांत टिंगरे हे नाव दोन नंबरला असणार आहे. त्यांच्या देखील नावासमोरचं असं बटन दाबून प्रचंड मतानं विजयी करावं. त्याचप्रमाणे तिसऱ्या मशीनवरती शशी अण्णा टिंगरे हे चार नंबरचं त्यांचं नाव समोरचं घड्याळाचं बटन दाबून विजयी करावं असं या ठिकाणी मी आव्हान करते. धन्यवाद.
ताई, अ, दोन मिनिटं, अ, काय सांगणार आपण, कुठं आहात आणि काय सांगणार?
आम्ही आता सध्या धानोरी कोटीवर आहे, धानोरीमध्ये राहते आणि
काय सांगणार, कुणाची हवा आहे?
ताईंची, रेखा चंद्रकांत टिंगरे.
कोण ताई? हा, काय आहे त्यांचं कार्य?
त्यांचं कार्य, त्यांनी भरपूर मदत करतात गोरी गरिबांना, आमच्या महिलांना पण ग- मदत करतात. कधी पण निम्या रात्रीचं पण उचलतात ते वेळोवेळी. आणि अं, म त्यांनी आम्हाला नाही का खूप मदत करतात. कधी असं त्यांच्या इथं आलं तर कधी असं नाही म्हणत नाहीत, आमची मदत जरूर करतात ते. आणि त्यांनी भरपूर कामं केलेले आहेत. अं, महिलांना शिवण क्लास दिलेला आहे. आणखीन अं, हे अग्निशामक, भाजी मंडई हे सर्व कामं केलेले आहेत. गार्डन हे मुलांना खेळण्यासाठी. आणि आ-
तुम्हाला काय वाटतं मारतील का?
चौकार मारून द्या, महापौर होणार आहे या चौथ्यांदा ते <laughs> महापौर बनणार ते ताई अं, रेखा.
हा, बोला.
हॅलो, मी विलास कांबळे, भैरवनगर प्रभाग क्रमांक एक इथून रेखाताई चंद्रकांत टिंगरे हे उमेदवार गेली तीन वर्ष बहुमताने निवडून येत आहेत आणि सध्या ते चौथ्या वर्षी चौकार मारणारच आहेत. आम्ही आमचा सर्व भैरवनगरमधील सर्व नागरिकांचा त्यांना पाठिंबा आहे. त्यांचं कार्य मुख्य रस्त्याचं त्यांनी डांबरीकरण, सिमेंटीकरण केलेलं आहे. ख्रिश्चन दफनभूमी, मुस्लिम दफनभूमी, मोफत दवाखाना इत्यादी कामे केलेले आहेत. तरी भैरवनगरमधील सर्व नागरिकांचा रेखाताईंना पूर्ण पाठिंबा आहे व यावेळेस ते खूप बहुमताने निवडून येतील व सर्व रेकॉर्ड तोडतील असं मला आशा आहे.
नमस्कार, मी राजेंद्र धिवार बोलत आहे. प्रभाग एक मधून धानोरी गोकुळनगर या विभागातून म- सौ रेखा चंद्रकांत टिंग चंद्रकांत टिंगरे हे चौथ्यांदा इथं बस उमे उमेदवारीसाठी बसलेले आहेत. ते भरघोस मताने ते विजयी यावेळेस विजयी होतील. त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत. कचऱ्याचं नियोजन, सा सा इथल्या पाण्याच्या टास पाण्याचा प्रॉब्लेम होता, त्या पाण्याचा प्रॉब्लेम मिटवला त्यांनी. सात टाके निर्माण केलेले आहेत. परत उद्यानं पोरांसाठी खेळण्यासाठी व सिनियर सिटीजनसाठी एक्सरसाइज करण्यासाठी इथं सहा नऊ गा उद्यानाची निर्मिती केलेली आहे. त्यांचं भरपूर काम झालेलं आहे इथे या विभागात. ते यावेळेस चौथ्यांदा चौकार मारून ते यावर यावर्षी बहुमताने विजयी मतांनी विजय करणार आहोत अशी मी सर्वांना विनंती करतो. सर्वांनी सध्यांना बहुमताने विजय करावा अशी विनंती करतो.
नहीं का रेखा ताई को जिताएंगे.
कहाँ रहते आप?
लोगाव साठे बस्ती.
और पूरे व्यापारी को.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.